गणेश विसर्जनात तरुण बुडाला, अरुणावती नदीच्या पात्रात आढळला मृतदेह. मानोरा तालुक्यातील वरोली येथील एका तरुणाचा घरगुती श्री गणेश विसर्जनात मानोरा स्थित अरुणावती नदी पात्रात बुडून वाहून गेला. त्याचा मृतदेह दुसऱ्या दिवशी दिग्रस अरुणावती नदी पात्रात आढळल्याची घटना दिनांक आठ सप्टेंबर रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान उघडकीस आली. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार मृतक मृत्युंजय राजेश राठोड, वय सव्वीस, राहणार वरोली, सेवादास नगर, हा दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजताच्या दरम्यान गावातील घरगुती श्री गणेश विसर्जनासाठी वरोली स्थित अरुणावती नदी पत्रात गेला होता. विसर्जनवेळी तरुणाला पाण्याच्या ओढाने ओढतच नेले. तेव्हा नागरिकांनी नदीपात्रात त्याचा शोधाशोध केली, परंतु तो आढळला नाही. तेव्हा पोलीस स्टेशन मानोरा यांनी दिग्रस पोलिसांना माहिती दिली की तरुण हा मानोरा तालुक्यातील वरुली अरुणावती नदी पात्रातून वाहून गेला आहे. आपल्या परिसरातील मोरखेड अरुणावती नदी पात्रात त्याचा शोध घ्यावा. तेव्हा सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसेनजित जाधव पोलीस ताफ्यासह घटनास्थळी पोहोचले. तेव्हा त्यांनी नदीपात्रात बोटीद्वारे शोध मोहीम राबविली, तरीही काही आढळले नाही. तेव्हा अचानक शोध मोहिमेत त्यांना नदीकाठी मृतदेह पाण्यात तरंगताना दिसला. बुडून करुण अंत झालेल्या तरुणाचा मृतदेह दोन दिवसांनी आढळला. घटनास्थळावरून मृतदेह दिग्रस ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला. मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आला. मृतकाच्या पश्चात वडील, एक भाऊ असा परिवार आहे. या प्रकरणी दिग्रस पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसेनजित जाधव, रवी जगताप, मोरेश्वर राठोड करीत आहे.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.